महाराष्ट्र ही मंदिरांची भूमी. शिवकाळात मंदिरांचं वैभव परतलं. मंदिरं आपला सांस्कृतिक वारसा आहेत. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. भारतात सर्वाधिक मंदिरं ही महाराष्ट्रात आहेत यावर तुमचा विश्वास बसणार नाही, पण हे सत्य आहे. महाराष्ट्रात सत्याहत्तर हजार दोनशे त्र्याऐंशी मंदिरं आहेत. सत्य हे पण आहे की ज्या ठिकाणी सर्वाधिक मंदिरं आहेत तिथेच सर्वाधिक परकीय आक्रमणं झाली आहेत. महाराष्ट्रातील मंदिरात ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेवांचं दर्शन होतं. वेरूळ अजिंठा लेणीतील मंदिरं, त्र्यंबकेश्वर, भीमाशंकर, घृणेश्वर आणि परळी वैजनाथ ज्योतिर्लिंग ही महादेवाची काही प्रसिद्ध मंदिरं. त्याचसोबत पंढरपूरचा विठोबा, कोल्हापूरचं ज्योतिबा मंदिर, कोल्हापूरची अंबाबाई, मुंबईची महालक्ष्मी आणि सिद्धिविनायक गणपती ही प्रसिद्ध मंदिरं आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात मंदिरांना वैभव प्राप्त झालं. उद्ध्वस्त झालेली मंदिरं पुन्हा बांधण्यात आली आणि एवढंच नाही तर मंदिरांना संरक्षण मिळालं. महाराष्ट्रातील मंदिरं ही स्थापत्यकलेचा उत्तम नमुना आहेत. काळ्या आणि राखाडी दगडांचं बांधकाम असलेली ही प्राचीन मंदिरं सगळ्यांचंच लक्ष वेधून घेतात. हा दगड मजबूत आहे, त्यामुळे महाराष्ट्रातील मंदिरांमध्ये शिल्पकला आणि कलाकृती कमी आढळतात. पण मोठमोठे डोंगर फोडून गुहेंच्या आत मंदिरं बांधण्याची अनोखी परंपरा म्हणजेच वेरूळचं कैलास मंदिर होय. नागर, द्रविड आणि वेसारा या मंदिर बांधण्याच्या तीन मुख्य शैली आहेत. उत्तरेकडील मंदिरे नागर शैलीतील आहेत, तर द्रविड शैलीतील मंदिरं दक्षिण भारतात आढळतात. दोन्हीचं मिश्र स्वरूप वेसारा हे पश्चिम आणि भारतातील इतर काही भागात आढळून येतं. थोडक्यात काय तर भारतीय संस्कृतीत मंदिरं समाजाला जोडण्याचं काम करतात. राष्ट्राचा संबंध संस्कृतीशी असतो. संस्कृतीत कला महत्त्वाची असते आणि प्रत्येक युगाची ओळख त्याच्या स्थापत्य कलेतून होते. आणि म्हणूनच मंदिरं ही एक प्रकारची टाईम मशीन आहे, ज्यातून इतिहास समजतो. आणि म्हणूनच मंदिरांना धर्माच्या चौकटीतून बाहेर काढून सांस्कृतिक वारसा म्हणून जपलं पाहिजे, जेणेकरून येणाऱ्या पिढ्यांना आपली ओळख आणि सामाजिक विचारांची ओळख होईल, अशी प्रतिक्रिया महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे.